म्हाडाचा आम्ही नवीन धोरण आखत आहोत एकनाथ शिंदे गेल्या दीड वर्षात म्हाडानं तीस हजार घर दिली साडेपाच लोकांची मागणी होती हक्काचं चा घर चांगल्या दर्जाचं चा व परवडणाऱ्या किमतीत घर पाहिजे हे पेक्षा तीन हजार सहाशे बासष्ट लोकांची लॉटरी काढली पाच फेब्रुवारीला कोकण म्हाडाची लॉटरी आहे ही निरंतर प्रक्रिया चालू राहणार आहे म्हाडाचा आम्ही नवीन धोरण आखत आहोत समाजाच्या प्रत्येक घटकाचा आम्ही विचार करत आहोत गिरणी कामगारांना घर पोलिसांना घर डबेवाल्यांना घर आहे पंतप्रधान ज्या डेव्हलपरनं प्रकल्प सोडून दिले आहेत ते प्रकल्प देखील आम्ही मार्गी लावत आहोत रखडलेला सर्व प्रकल्प टप्प्या ना मार्गी लावणार आहोत संपूर्ण राज्यामध्ये ही पॉलिसी राबवणार रा आहोत घर देण्याची जी प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे पारदर्शकपणे राबवली जाणार आहे फॉर्म भरल्यापासून ते घर मिळेपर्यंत पारदर्शकपणा असणार आहे सहा हजार चारशे बेचाळीस घर आज लोकांना मिळणार त्यापैकी सत्तावीसशे घर फर्स्ट कम फर्स्ट या आपल्या योजनेमध्ये त्यांना दिली आणि तीन हजार सहाशे बासष्ट घरांची आता सोडत काढली आपण आणि तीन हजार सहाशे बासष्ट घरांसाठी नव्वद नव्वद हजार हजारेशन आले होते आणि एकाहत्तर हजार ग्राहकांनी त्याचं एम डी भरला होता म्हणजे मागणी किती पटीने जास्ती आहे हे आपण इथं पाहतोय आणि गेल्या दीड वर्षात जवळपास या ठिकाणी आम्ही भाडाने तीस हजार घर दिली आणि साडेपाच लाख लोकांची मागणी होती आणि त्यामुळे म्हाडावर जो घर हे प्रत्येकाचं एक स्वप्न हक्काचं घर मिळालं पाहिजे चांगल्या दर्जाचं चा घर मिळालं पाहिजे आणि परवडणाऱ्या किमतीत मिळालं पाहिजे आणि वेळेवर घर मिळालं पाहिजे याशी आ, हे स्वप्न सर्वसामान्यांचं आणि म्हणजे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो आणि म्हणून सर्वसामान्यांना या ठिकाणी परवडणाऱ्या किमतीमध्ये घर देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि आज त्यातले सहा हजारापेक्षा जास्ती लोकांना घर मिळतील तीन हजार सहाशे पासष्ट लोकांची लॉटरी काढली त्यांना घरं मिळ आता पुन्हा मला वाटतं परत पाच फेब्रुवारीला कोकण माडाची लॉटरी आहे त्याच्यामध्ये देखील घरं मिळतील त्यामुळे आज ज्यांना मिळाली ते खुश झाले ज्यांना नाही मिळाली त्यांना पुढे नंतर खुश होतील ही निरंतर प्रक्रिया सुरू राहणार आहे कारण म्हाडाचं नवीन धोरण देखील आम्ही आणतोय आणि त्या धोरणामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग वर्किंग वुमन हाऊसिंग हॉस्टेल आणि ते आणि त्याचबरोबर सिनियर सिटीजन साठी घर आणि त्याचबरोबर विद्यार्थी स्टुडंट हॉस्टेल जे आहे आणि स्टुडंट साठी देखील त्या हाऊसिंग मध्ये त्या देखील त्याचा आम्ही करतोय त्यामुळे समाजाच्या प्रत्येक घटकाचा विचार करून आम्ही हे सगळे निर्णय घेतो यामध्ये गिरणी कामगारांना घर पोलिसांना घर गर, आपले गरीब डब्यावेले आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आम्ही करतोय कारण सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील सर्वांसाठी घर ही एक जी काही योजना आहे याचा देखील फायदा आपल्या राज्यामध्ये होतो लोकांना पंतप्रधान आवास योजना राज्य आणि केंद्र सरकार मिळून ही योजना आम्ही पुढे नेतोय शहरी आणि ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे ही भूमिका आहे आणि रखडलेले जे प्रकल्प आहेत मग ते झोपडपट्टीचे असतील म्हाडाचे असतील इतर धोकादायक इमारतींचे असतील ते देखील आम्ही मार्गी लावतो त्यामध्ये देखील जे डेव्हलपरने वर्षापासून प्रकल्प सोडून दिलेले आहेत हे असे प्रकल्प आम्ही सिडको सी आणि आणखी ज्या काही आमच्या एजन्सी आहेत या एजन्सीच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये रखडलेले सर्व प्रकल्प जे आहेत आम्ही टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहोत आणि खास करून मुंबई हे जे रखडलेले प्रकल्प मुंबईतला माणूस मुंबईकर जो आहे बाहेर फेकला गेला आहे त्याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी मुंबईतले प्रकल्प देखील पुढे आणि मुंबई ठाणे पुणे एवढंच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये ही पॉलिसी जी आहे आम्ही राबवतोय आशियातलं सगळ्यात मोठं क्लस्टर आपण मंजूर केलेलं आज ठाण्यामध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्याच माध्यमातून परवडणारकाच घर वेळेमध्ये घर देण्याचा योजना आणि नियोजन आम्ही भाडाने केलेला आहे आणि त्यामुळे मी मगाशी आहे की आपल्यावर जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे तो विश्वास कायम टिकवण्यासाठी आपल्याला घराच्या क्वालिटीकडे घराच्या घर देण्याच्या वेळेमध्ये आणि त्याचबरोबर घर देण्याची जी प्रक्रिया आहे ट्रान्सपरन्सी जी आहे जो पारदर्शकता आहे याच्यामध्ये अर्ज केल्यापासून तर घराचं अलॉटमेंट होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ऑनलाईन आणि त्यामुळे कोणीही याच्यामध्ये बसवा करू शकत नाही आणि ग्राहकांनी देखील असं कोणी सांगत असेल की मी तुम्हाला घर मिळवून देतो मला पैसे द्या अशा भूल बळी पडता कामा नये पूर्णपणे ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे पारदर्शकते आणि सुटसुटीतपणा सुलभपणे देखील त्या बाबतीत जे जे काही योजना आहेत प्रकल्प आहेत तपासून घेईन आणि शेवटी घर देताना ते परवडलं पाहिजे लोकांना याचा देखील विचार सरकार सिडको अध्यक्ष कोण होईल म्हणून काम तर सुरू आहे का शेडुकाच काम सुरू आहे झोपडपट्टी मुक्त शहर मुक्त शहर आहेत आम्ही एकत्र घेऊन त्यांना जे टप्प्या टप्प्याने त्यांना काही प्रकल्प दिले तर ते शेवटी त्या स्ट्रॉंग एजन्सी आहेत कॅपेबल आहेत आणि त्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही लोकांना वेळेत घरा पाहिजे असं सर गणेश